मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया परिसरातून एलिफंटाकडे जाणारी प्रवासी बोट बुडली आणि त्यात तेरा जणांचा मृत्यू झाला. यावेळी बोट अपघातातील प्रत्यक्षदर्शी सोनाली गावंडर म्हणाल्या की, आम्ही बोटच्या वरच्या बाजूला होतो. ज्यावेळी बोट बुडायला लागली तेव्हा लाईफ जॅकेट घ्यायला माझी बहीण आणि जीजू खाली गेले होते. मात्र खाली गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की लाईफ जॅकेट संपले आहे. मी त्यांना म्हणाले परत वर या, परंतु माझ्या बहिणीला येता आलं नाही. बोटीवरच्या जवळपास पन्नास लोकांनी लाईफ जॅकेट्स घातले असतील अशी माहिती त्यांनी दिली. त्या म्हणाल्या, ज्या लोकांनी लाईफ जॅकेट्स घातले होते ते पोहत होते, परंतु ज्यांच्याकडे लाईफ जॅकेट्स नव्हते ते वर आलेच नाहीत. माझी बहीण ही त्यांच्यात होती, ती वर आलीच नाही. तिची चप्पल माझ्या हातात आली. त्यावेळी काय घडलं होतं हे काही कळत नव्हतं. सुरुवातीला लक्षातच आलं नाही की आपण बुडत आहोत. तेवढा विचार करण्यासाठी वेळच मिळाला नाही, असंही पुढं त्या म्हणाल्या. या अपघाताची माहिती देताना पायलट बोटीवर काम करणारे आरिफ म्हणाले, सगळीकडून हेल्प हेल्प आवाज येत होता. जितकं शक्य होतं तितकं वेगानं काम केलं. लाकडी बोटीत अलाराम सिस्टीम नव्हती. माझ्या अंदाजानुसार कॅपॅसिटीपेक्षा जास्त लोक असावेत. काही लोकांना लाईफ जॅकेट मिळालं नव्हतं, त्यांना आम्ही लाईफ जॅकेट दिलं आणि वाचवलं. आम्ही साधारण वीस ते पंचवीस लोकांना वाचवलं. तिथल्या लोकांना नेव्हल फेरी बोटीत नेऊन सोडलं. तेरापैकी चौदा मृतदेह आम्हाला तिथंच दिसले. नेव्हल फेरी बोटीला कळवल्यावर ते उचलण्यात आलं. लाकडी बोटीवर सर्व आपत्कालीन यंत्रणा नसते, त्यात फक्त लाईफ जॅकेट रिंग्स असतात.